महाबोधी महाविहार बौद्धाच्या ताब्यात देण्याच्या मागणीसाठी भव्य सर्वपक्षीय मोर्चा. महाबोधी महाविहार हे बौद्ध धर्मातील सर्वात पवित्र आणि ऐतिहासिक तीर्थस्थान असून आजही ते बौद्ध समाजाच्या ताब्यात नाही. या ऐतिहासिक आणि न्याय मागणीसाठी चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राणीचा बाग भायखळा येथून आझाद मैदान मुंबईपर्यंत एक भव्य सर्वपक्षीय मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. हा मोर्चा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष माननीय डॉक्टर रामदास आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला आहे. देशभरातून बौद्ध अनुयायी, आंबेडकरी कार्यकर्ते, मातंग समाजाचे प्रतिनिधी, भिक्खू संघ आणि विविध सामाजिक संघटना या ऐतिहासिक आंदोलनात सहभागी होणार आहेत. तुषार कांबळे बोलताना म्हणाले, मी स्वतः मातंग समाजातील एक कार्यकर्ता असून या न्यायाच्या लढ्यात अभिमानाने सहभागी होत आहे. मातंग समाजाने सदैव समता, न्याय आणि बंधुतेसाठी संघर्ष केला पाहिजे. आज पुन्हा एकदा आपण सर्व बुद्ध अनुयायी, आंबेडकरी समाज आणि सामाजिक न्यायावर विश्वास ठेवणारे कार्यकर्ते एकत्र येऊन आपला आवाज बुलंद करायचा आहे. महाबोधी महाविहार बौद्ध समाजाच्या ताब्यात देणे हीच खरी श्रद्धांजली आणि न्यायाची स्थापना ठरेल. तुषार कांबळे यांनी सर्व मातंग समाजातील बांधवांना तसेच सर्व बुद्ध अनुयायी, आंबेडकरी कार्यकर्ते आणि सामाजिक न्यायावर विश्वास ठेवणारे नागरिक यांना चौदा ऑक्टोबर रोजीच्या या ऐतिहासिक मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. तुषार कांबळे पुढे बोलताना म्हणाले, हे आंदोलन कोणत्याही एका समाजाचे नसून तो न्याय, समता आणि बौद्ध वारशाच्या सन्मानाचे प्रतीक आहे. म्हणूनच मी सर्व राजकीय पक्षांचे नेते, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आणि जनप्रतिनिधी यांना आवाहन करतो की पक्षभेद विसरून या आंदोलनात सहभागी व्हा आणि बौद्ध समाजाच्या या न्यायलढ्याला बळ द्या. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यातच हवा हीच श्रद्धा, हा हक्क आणि हीच बौद्ध समाजाची न्यायाची लढाई आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी दत्ता सावंत, चिमणगाव.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.